पण करता सृष्टीचा हरता, एवढी कश्यपाची सत्ता या लागी भुक्ती मुक्तीचा दाता, जान तत्वता कश्यप.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. भगवान श्री प्रभू रामचंद्रजींना वंदन. जगाचं मायबाप अधिष्ठान भुवैकुंठ नायक रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंगाच्या चरणी वंदन. अधिष्ठान असणाऱ्या जनाबाई माता, जनाबाईंनाही वंदन. श्रोते सज्जनांना वंदन करून कथेचा भाग. अरण्यकांडातील जटायू आणि प्रभू रामचंद्रांचा संवाद. जटायूचा गिद्धाकार पर्वताकार पाहिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राच्या मनात प्रथमतः प्रश्न निर्माण झाला की बाबा, तू रूप वेगळं धरलंस पण तू मायावी राक्षस आहेस काय? त्यावेळेस स्वतःचा परिचय करून देत असताना मी राक्षस नसून कश्यप कुल उत्पन्न असा एक राजा दशरथाचा मित्र जटायू आहे याची माहिती देत असताना सांगतात, कश्यप कोण आहे? भुक्ती मुक्तीचा दाता. भुक्ती आणि मुक्ती कुठे ज्ञानोबाराय सांगतात, नारायण हरी नारायण हरी भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या, तिथं मुक्ती आहे. मग नारायण नारायण सत्तरचे म्हणतात ना, त्यांच्याजवळ भुक्ती मुक्ती आहे. तसं भुक्ती मुक्ती दान करणारा कश्यप आहे.
कश्यपी सृष्टीवर्णी ऐसा वक्ता नाही कोणी, मी बोलिलो संकळोनी, क्षमा सज्जनी करावे.
संत माझ्या नाथबाबांचं हे मोठेपण आहे, कारण नाथबाबा म्हणायला लागले कश्यपांच्या वंशाची उत्पत्ती सांगण्या इतकी माझी वाणी मोठी नाही. ज्ञानोबरायांच्या भाषेत जर बोलायचं झालं, ज्ञानोबाराय स्वतः म्हणतात ना, हे अपार कै सैनिक वळावे, महातेज कवने धवळावे, गगनमुखी सुहावे मशके.
मशके केवी.
अपार असणार ज्ञान हे माझ्या सारख्याच्या हाताला येणार नाही. तशा कश्यपाचा वंशविस्तार माझ्या मतीला झेपणार नाही, थोडक्यात सांगितले म्हणतात.
त्या कश्यपाचा मी नातू, जटायो नामे विख्यातो. ऐक माझा व्रतांतो, समूळ साध्यंतो सांगेन.
हो, स्वपरिचय देत असताना कोणाचा तरी आधार घ्यावा लागतं, नाहीतर नाव तरी स्वतःच तेवढं मोठं असायला पाहिजे, आहे का नाही? मग आपल्या वंशाचा उत्पत्ती सांगत असताना म्हणतात त्या कश्यपाचा मी नातू आहे आणि माझा समूळ साध्यंत वृत्तांत जो आहे ना तो सावधानतेनं ऐका. प्रभू रामचंद्र जटाई बोलू लागले.
कश्यपाशी बहुत पत्नी, मुख्यादिती दिती धनी, चौथी माझ्या पित्याची जनानी, विनता नामी पतिव्रता.
हो, कश्यप महाराजांना असंख्य त्या ठिकाणी पत्न्या आहेत. अनेक पत्न्यापैकी मुख्य चौघीची नावं सांगितली, दिती, अदिती, दनी आणि विनता. माझ्या आईचं नाव काय? माझ्या पित्याची आई, माझ्या वडिलाची आई कोण आहे? तर विनता आहे. त्या विनते मातेपासून आमचा कसा विस्तार झाला ते पुढे ऐका.
विनतेचे दोघे कुमार, अरुण आणि गरुड सुपुत्र, भगवत जनी अति पवित्र त्याचे चरित्र अवधारे.
आईही श्रेष्ठ होती आणि पिताही श्रेष्ठ होता. आईचं पुण्य असावं लागतं पुत्र चांगले निघण्यासाठी. त्या मातेनं निश्चित आमच्या भगवंताकडे प्रार्थना केली असावी, ऐसा पुत्र देई संता तरी ज्या आवडे पंढरीनाथा, ऐसा पुत्र देई संता. आणि मग त्या मातेच्या पोटी दोन पुत्र जन्माला आले, एक सुपर्ण नाम गरुड आणि दुसरा अरुण. हे दोन पुत्र जन्माला आले. कसा विस्तार झालाय का?
अरुण रविरथी सावधान, गरुड श्री विष्णूचे महान, गरुडाची ख्याती अति गहन, अमृत हिरोनी अनेता.
दोनही साधारण नव्हते, दोन्हीची महती श्रेष्ठ आहे. एक झाला सारथी कुणाचा? भगवान सूर्यनारायणाचा. तो सूर्य आहे जगाचे अंधे फेडितो, श्रीये चिरावळे उघडितो, निघे जैसा भास्वतो प्रदक्षिणे. त्या सूर्याच्या रथावर बसलेला तो अरुण. सूर्याची गती कुणाच्या हातात? माझ्या पित्याच्या हातात. आणि दुसरा माझा चुलता, तोही तसाच जो भगवंताच्या ताब्यात असणारा परमामृत पाताळाच्या ठिकाणून घेऊन आला.
गरुडे जाणून आपण का केले अमृत हरण, ऐसे पुसता श्री रघुनंदन. समूळ कथन जटायुवदे.
माझ्या परमात्म्याला सांगितलं की अमृत आणलं गरुडानं, तर त्यावेळेला भगवंतानी लगेच मध्येच प्रश्न केला, हो जटायू आणलंय खरं आहे, पण अमृत आणण्याच्या पाठीमागं काही कारण असेल ना, विनाकारणच औषध आणतंय का कोणी? अमृत आणायचंय. तर त्यावेळेला समूळ त्या ठिकाणी कथानक जे घडलं ते जटायू आपल्या वाणीनं वधू लागला.
विनता कद्रू दोघी सवती, सवती मत्सराच्या छळनोक्ती, कद्रू पुसे विनते प्रती, सूर्याचे रथी वारू कैसे
हो, आणि मग बोलायला सुरुवात केली. जटायू सांगू लागला, ह्या ज्या पत्न्या आहेत ना, त्या पत्न्यामध्ये सवती मत्सर वाढला आणि वाढल्याच्या नंतर कद्रू आणि विनता या दोघीमध्ये बोलणं झालं. कारण जिथं असूया असते ना तिथं समाधान कधीच नसतं. आणि म्हणून कद्रून त्या ठिकाणी विनतेला प्रश्न विचारलेला आहे, हे विनते, तुझं पोरग सूर्याची रोज सेवा करतय, मग त्या सूर्याच्या रथाला जे लावलेले जुंपलेले घोडे आहेत ना, त्या घोड्याचा रंग नेमका कसा आहे ते सांग.
विनता म्हणे वारू धवाळा, कद्रू म्हणे वारू बोलता बोलता वाढले सेळ, पैजेचा प्रबळ केला पण केला. आहा.
दोघींनी बोलत असताना दोघे एक म्हणू लागले. विनतेला पक्क माहित होतं खात्रीशीर की सूर्याच्या रथाचे जे वारू आहेत अश्व, त्यांचा रंग पांढरा शुभ्र आहे. विनतेनं सांगितलं, पण ते कद्रूला पटत नव्हतं. कद्रू म्हणू लागली, अगं वेडी आहेस, सूर्याच्या रथाचे जे अश्व आहेत ना त्याचा रंग निळा आकाशासारखा आहे. दोघीच बोलता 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 भांडण वाढलं. चला.
कद्रू म्हणे श्वेतवारू जरी तरी घडा घेऊन या श्री दिव्य सहस्र वर्षवरी पाणी तुझ्या घरी वाही ना.
आणि मग बोलता बोलता पांढरे का निळे, पांढरे का निळे या वादामध्ये म्हणजे असं नाही जमायचं, आता पैज लावली पाहिजे. मग काय, विनतेला खात्री होती. विनता म्हणली, जर सुनील घोडे असले ना निश्चित मी चुंबळ घेईल, मोठा हंडा डोक्यावर घेईल आणि देवाचं वर्ष म्हणजे 10,000 वर्ष आपलं, त्याचं एक वर्ष त्या ठिकाणी तुझ्या घरी पाणी भरीन, अशा प्रकारचा पण केला.
विनता बोले तय काळी जय वारूंची प्रभा निळी, तै मी घेऊन घागरी चुंबाळी, दिव्याब्द मेळी जळदासी तुझे.
हो, जसा कद्रुण पण केला तसाच त्या ठिकाणी विनतेनं सुद्धा केला. विनता म्हणली, सुनीळ असतील ना, मी तुझा जसा पण आहे तशाच प्रकारे मी सुद्धा दिव्य वर्ष त्या ठिकाणी मी पाणी तुझ्या डोक्यावर घरी वाहण्याचं काम करील, असं दोघी हट्टाला पेटलेले आहे.
दोघींचे परम प्रमाण भाषा बंद केला, पण कद्रुने करावया छळन, कपट संपूर्ण मांडे रे.
दोघी पणाला पेटलेले आहेत, पण ठरला, ठराव झाला. आता खरं कुणाचं होतंय, पण खरं पाहता कद्रू फसली होती. पण जी फसतात, जे खोटे असतात ना, काही ना काहीतरी कपट साधण्याचा प्रयत्न करत असतात आणि कद्रू कपट करते.
अरुणे सांगितले विनतेसी, श्वेतवारू सूर्यरथासी, त्याचा ती विश्वास तिसी, विकल्प मानसी असे.
विनता मातेला मात्र आपल्या पुत्रावर पूर्ण विश्वास होता. काय म्हणाली? म्हणजे अरुणानं सांगितलेलं आहे, पुत्र कधी खोटा बोलणार नाही, तो अनर्थवादी नाही.
नाही.
सत्य बोल मुखे दुःखे अनिकाचे दुःखे. अशा प्रकारे माझं पोरग आहे. ते पांढरं म्हणलंय ना, निश्चित पांढरच आहे, म्हणून शक्तेवर त्या ठिकाणी बोलले.
कद्रू सर्पा ते पुशे सूर्यरथी वारू कैसे, ते सांगती शुभ्रवेशे, मग कद्रू मानसे अति दुखी हो.
कद्रूनही आपल्या सर्पांना विखारांना बोलावून घेतला आणि विचारलं, बाबांनो, माझा मध्ये आणि विनतेमध्ये असा पैजेचा विडा आम्ही ठरवलेला आहे आणि तुम्ही सांगा सूर्याच्या रथाचे वारू अश्व कसे आहेत, कोणत्या रंगाचे आहेत? ते संपूर्ण सर्प म्हणले, कारण सर्प पूर्वीच्या काळामध्ये उडत होते. सापांना काय होते?
पंख.
पंख होते. उंच आकाशापर्यंत उड्या मारायचे. त्यांनी उंच उडान मारून बघितले असतील अश्व. ते म्हणले, आई अगं पांढरे आहेत ना रथाचे घोडे सूर्याच्या. फसलं म्हणे माझं काम, आता मी माझी पैज हारते. दुःखी मनाच्या ठिकाणी झाले.
पुत्राची सांगे पणाची थोरी, दिव्य सहस्र वर्षेवरी, मी दासी झाले विनते घरी, जळ परिचारी जळदासी हो.
सर्व विखारांना म्हणू लागले, बाबांनो, अरे मी आता दाशी बनले. मी पांढरे अश्व आहेत म्हणून, निळे आहेत अश्व म्हणून त्या ठिकाणी पहिले लावलेली आहे. दिव्य 1000 वर्ष त्या ठिकाणी मी आता विनतेच्या घरी पाणी भरणार आहे. अशा प्रकारचं संकट माझ्यावर ओढवलंय. माय आपल्या लेकराशी बोलू लागली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान.